श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तब्बल 72 वर्षांनी श्रावणात आयुष्मान व सिद्धियोग निर्माण होणार आहे. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहेत. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवाच्या कृपेने धनी होणाऱ्या या राशी कोणत्या आहेत ते आता आपण पाहूया. हिंदू पंचांगानुसार वर्षाचा चौथा महिना हा श्रावणाचा असतो. हा महिना भोलेनाथांच्या पूजा अर्चनेचा मानला जातो. या महिन्यात एकामागोमाग एक सणांच्या तिथी व शुभ मुहूर्त जुळून येत असल्याने धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संवत्सर पंचांग पाळले जात असल्याने तिथे एक महिना आधी श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो, तर मराठी पंचांग शालिवाहन शकेनुसार श्रावण महिना नंतर सुरू होतो. यंदा पंचांगानुसार 5 ऑगस्टला श्रावण महिना सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा खास असणार आहे. तब्बल 72 वर्षांनी श्रावणात आयुष्मान व सिद्धियोग निर्माण होणार आहेत. त्यामुळे श्रावणात धनी होतील या पुढील 3 राशी. यामध्ये पहिली रास आहे ती कर्क रास, कॅन्सर. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीसाठी श्रावण शुभ असणार आहे. या कालावधीत कर्क राशीचे नशीब उजळणार आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, जो भगवान शंकराच्या फार जवळचा मानला जातो. यामुळे चंद्राच्या राशीला भगवान शंकराचा आशीर्वाद लाभणार आहे. श्रावणात भोलेनाथ आपल्या मार्गातील अडथळे दूर करू शकतात. आजवर ज्या गोष्टींच्या रूपात, व्यक्तीच्या रूपात आपल्या वाटेत अडथळा होता त्या गोष्टी आपोआप दूर होऊ लागतील. आपल्याला यावेळी स्वतःमध्ये गुंतवणूक करावी लागेल. नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. आई-वडिलांच्या रूपात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीचा लाभ होऊ शकतो. दुसरी रास आहे ती मकर रास, कॅप्रिकॉर्न. मकर राशीला भगवान शिवशंकराची रासच मानले जाते. भगवान शंकराची विशेष कृपा व प्रेम या राशीला मिळतेच. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. शनी हे भगवान शंकराला आपले आराध्य मानत असल्याने या कालावधीत मकर राशीला दुहेरी लाभ होऊ शकतो. मकर राशीला या कालावधीत प्रेमाचा वर्षाव अनुभवण्याची संधी मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनाप्रमाणे जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला पैशांच्या बाबत सतर्क राहून निर्णय घ्यावे लागतील. विद्वेष आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान देणे आवश्यक असेल. पती पत्नीच्या किंबहुना जोडीदाराच्या रूपात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. कुंभरास, ॲक्वेरियस. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे स्वामीसुद्धा शनिदेव आहेत. शनीची कुंभ राशीवर विशेष कृपा आहे. मागील 1.5 वर्षापासून शनी महाराज हे कुंभ राशीतच भ्रमंती करत आहेत. श्रावणात शनिदेव हे वक्री अवस्थेत भ्रमण करणार आहे, त्यामुळे शनीचा प्रभाव हा थोडा कमी झाला आहे. अशावेळी शनीचे गुरु महादेव हे कुंभेस तारतील. या कालावधीत आपली शारीरिक व मानसिक शक्ती वाढू शकते. संयम बाळगल्यास आपण सर्व समस्यावर मात करू शकता. आपली एखादी जुनी इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते.
जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. मन आनंदी असेल, त्यामुळे स्पष्ट डोक्याने तुम्ही निर्णय घेऊ शकता. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढीचा योग आहे. अशा तऱ्हेने श्रावणात या तीन राशीवर धनवर्षाव होणार आहे आणि भोलेनाथाची कृपा बरसणार आहे. आपल्याला या राशीविषयी माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.